पहिले कोणाला करणार टीचर्स डे? ए, पहिले ताट घ्या. नाही नाही नाही.
पण मला पहिले अनबॉक्सिंग करायचं पप्पा.
अरे मला सोडून बघताय.
Good morning, welcome to my vlog. आज आमचं नवीन मिक्सर येणार आहे आणि आज टीचर्स डे आहे.
So happy Teachers Day to all जे जे आमच्या आयुष्यात आतापर्यंत टीचर आले. नुसतं शाळेतलं टीचर नाही, ओके, सगळे टीचर्स.
हां, पण मग तुम्हाला माझी मंडळी टीचर नाही दिसली.
कोण म्हणाले टीचर?
माझी तरी क्लास टीचर त्या खाली.
हा, तिला पण. सगळ्यांना सगळ्यांना हॅपी टीचर्स डे आणि happy Teachers Day to Ovi also. Ovi पण माझी छोटीशी टीचर आहे, है ना? तुम्हाला नाही बोलायचं वाटत आहे माझ्यासाठी. <laughs> चला, आता फ्रेश व्हा आणि आपण आपापल्या कामाला लागूया. ओके, जा. आज टीचर्स डे आहे.
विश करा मग मला लवकर. So many things you taught me.
होय. मला कमी पण happy teachers day.
Happy Teachers Day to you too.
नाही, हे पहिले ठेवा आणि आंघोळ करून सगळ्यांच्या पाया पडा. टीचर्स डे आहे.
नवीन फ्रॉक घालून आणि डोकं धुवायचं ना.
नवीन फ्रॉक. अरे हा, ओवीचा नवीन फ्रॉक आलाय, तो घालून दाखवणार आहे ओवी तुम्हाला आज. पहिले कोणाला करणार टीचर्स डे?
जिने जन्माला घातले.
डायलॉग, ज्यांनी जन्माला घातलाय ते म्हणजे मीच ना.
तुमचं पोट तेवढं त्याला बघून वाटत.
ती चहा संडेल देतो.
तुम्ही दोघं आणि पण जन्माला कोणी घातलं?
पण मोठं कोण आहे त्यांचं?
पण जन्माला कोणी घातलं?
हो, ओवीचं लॉजिक भारी आहे, पण जन्माला ज्यांनी घातलं त्याला पहिले.
9 वर्ष.
9 वर्ष, हा 9 वर्ष. ये हिरोईन, इकडे ये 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 ये.
9 महिने.
9 वर्ष काय? 9 वर्ष?
9 महिने.
बाप रे, 9 वर्ष ठेवलं मम्मीने पोटात.
9 महिने.
मग तर मम्मीलाच केलं पाहिजे तुम्हाला. वर्षच का पण 9 महिने, 9 महिने बोलतात त्याला.
हा, 9 महिने काय पण पण पप्पा, माझा एक महिन्याने बर्थडे येतोय ना, माझं असं ते काय काय करणार?
पडाल त्याच्यावरून. हा?
माझ्यासाठी काय?
आजचा दिवस पहिले सेलिब्रेट करायचा. आज कुठला आहे?
Teachers day.
हा, ते बर्थडे जेव्हा येईल तेव्हा दिसेल तुम्हाला, कळलं?
एकच महिना बाकी आहे.
मग असू दे ना एकच महिना. माझ्या बर्थडेला काय केलं तुम्ही?
Happy birthday.
बस, तेवढंच करणार मी पण.
सुतक होतं.
तेव्हा मी पण तेव्हा असं असं हॅपी बर्थडे करणार, फक्त हॅपी बर्थडे.
मोदक खाल्ले ना.
हे बघ.
हा, पण पप्पा, मी मोदक खाल्ले ना.
तुम्ही नाही बोलत, मी बोलतो माहिती आहे. Happy Teachers Day पप्पा. काय करा, सरळ पाय, सरळ असं पाया पडायचं. हॅपी टीचर्स डे. पहिले टीचर बोलले ना तुम्ही, कोण आहे? पेरेंट्स ना? हे बघ असं.
मम्मी.
पेरेंट्स तेच मम्मी मम्मी कोण पेरेंट्स
टीचर नाही ना, मग पहिले पॅरेंट्सच्या पॅरेंट्स.
ते मग बाय पुढे फरक क्या बात आहे, व्हेरी गुड व्हेरी गुड.
टीचर सुट्टी आहे ना.
जाऊ दे, आंघोळ करून करायचं होतं पण ठीक आहे, आता तुम्ही केलं तर आंघोळ करून कपडे घाला ना. अरे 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 मला नको, मी ललेल मी ललेल. चल मी व्यायाम करून येतो, बाय बाय. किती इनोसंटली ओवी उत्तर देते ना, पण लॉजिकल उत्तर देते. ऑब्व्हियसली सगळ्यांचे पहिले टीचर असतात त्यांचे आई वडील. तुम्ही तुमच्या आईवडिलांना विश करा नक्की आठवणीने. <clears throat> मागे सांगितल्याप्रमाणे सगळे जे गुरु तुमच्या आयुष्यात आले त्यांना सुद्धा. माझी खूप इच्छा होती माझ्या शाळेतल्या टीचर्सला परत भेटून त्यांना विश करायची, पण सध्या कोणीच कॉन्टॅक्टमध्ये नाही. सो या व्हिडिओमार्फतच मी त्यांना <clears throat> wish करू इच्छितो. Happy Teachers Day. Thank you तुम्हा सगळ्यांना, तुम्ही मला घडवलं शाळेच्या दिवसात, आणि माझ्या मित्रपरिवारला पण. माझे सगळे मित्र ते पण माझे टीचर्सच आहेत एक टाईपचे. सगळे मला लायकीत ठेवतात, सांगतात की तू इथे हे कर ते कर तसं. पाऊस चालू झाला, वर्कआउट यार, तर भिजत जावं लागेल. हा पण मस्त थंड वारा यार. बिल्डिंग बिल्डिंग मधून जाऊया. अरे बापरे, नाश्ता करतच उठले, एवढा कशाला त्रास घेतला? आंघोळ झाली का?
हो.
काय अहो काय नाश्ता करते? सुट्टी आहे तुम्हाला?
हा.
कसली टीचर्स डेची का ईद?
हा, इच्छी आहे.
ईदची सुट्टी आहे.
हो.
माझा नाश्ता तयार होतोय म्हणून मी तोपर्यंत केळं खाऊन घेतो. मग आता पाऊस पडायला लागला. उद्या झाला विसर्जन, उद्या विसर्जन आपल्या बाप्पाचं. आले कधी गेले कधी कळलंच नाही, असे जातात पटपट पटपट दिवस. पण आता सगळे सण चालू होणार आहे. आता पाहिजे, आता काय ना नाही, नवरात्री पण येणार ना
नवरात्र ऑक्टोबरमध्ये.
ऑक्टोबर मध्ये.
हा,
ते दसरा आहे ते पागल.
ऑक्टोबरमध्ये नवरात्री आहे.
नवरात्री याच महिन्यात आहे, 22 तारखेला. 22 तारखेला नवरात्री. पण आमच्या ओवीची परीक्षा पण तेव्हाच, सो ओवीला काय करता येणार नाही. सो मित्रांनो, आमच्या ओवीला एक नवीन ड्रेस आणला होता, तो तिला घातला आणि ती किती सुंदर दिसते ते तुम्हाला दाखवतो. मस्त फिटिंग बसला रे, वा. फिरा एकदा, फिरा, गोल फिरा. पडलेस लाजते येडी दिसते.
बाबा, कशी दिसते मी?
<laughs> एकदम मस्त सुंदर. आता कधी घालणार हे? नवरात्रीत. नवरात्रीत येल्लो डेला घाला. ओके, मस्त दिसत, छान एकदम मस्त. पाऊस पडतोय आणि दिवसभर पडू दे बाबा, आज घरी आहे ना मी. आणि हा बघा आजचा माझा नाश्ता, तांदळाची भाकरी. हे काय खाल्लीच कुठे अजून.
ती भाकरी झाली का चांगली?
आणि हे काय चवळी आणि थोडंसं चिकन उरलं तर ते आहे.
हा, लाल चवळी.
आणि पण तेच खाते. ओवी मस्त दिसते हा, पण काय पण बोला.
हो, गोड. आम्ही मगाशी घालून तुम्ही नव्हतं.
नाही, स्वस्तात मिळालं मीशोवरून. चांगले कपडे येतात ना.
मला नोटिफिकेशन आलं, मला आवडला तो फ्रॉक, मला बघते ऑर्डर.
मित्रांनो, आत्ताच आम्ही एक फनी रील बनवली आहे. ओवीची किंवा माझी कोणाची ॲक्टिंग चांगली हे तुम्ही जाऊन सांगा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. चॅनलचं नाव काय? ए ना ते राय इन्स्टा आयडीची लिंक, kokanifamilyman_darshan म्हणून लिंक आहे, ती नक्की जाऊन चेक करा.
saglachinmarathi.
आता प्रणिता तिकडे आगरी भाकऱ्या बनवते, ते दाखवतो चला. हा, केवढी मोठी भाकरी आहे बघा, हे बघा. नरम नरम मस्त आहे. या. आणि सोबत काय आहे? सुकट. सुकट तुम्ही नाही खात ना सुकट?
नको खाऊ.
खावा रे. प्रणिता बरोबर एक रील करायची, पण प्रणिता आमची खूप बिझी असते बाबा. मी इकडे बघा कपडे वाळत घालतो. मम्मी आपला काय मिक्सर नाही, मिक्सर येतोय फायनली ऑन the way. इकडे कुंभारखानपाडा झालाय, जेवायच्या टायमालाच येतात ते लोक. हो, जेवणाला वेळ आहे. डाळीसाठी खोबरं किसायचं. तर फायनली आमचा मिक्सर आता खाली आलेला आहे, म्हणजे विजय सेल्सवाले आलेले आहेत. आणि हा जुना मिक्सर, हा बघा, जुना मिक्सर रिप्लेसमेंटमध्ये घेऊन चाललेत. मिक्सर आणि दोन मिक्सरची भांडी ते रिप्लेसमध्ये ते आले. आता ओवीच्या हस्ते आम्ही तो रिसीव्ह करणार आहे. आलाय आमचा फायनली मिक्सर. दरवाजा पूर्ण उघडा. इथे बिल कुठे आहे? या या, होय पाणी आणा त्यांना. या इकडे ना, इकडे ठेवला तरी चालेल.
फोटो काढतो मग ठेवतो.
हा हा, आणि हा आलाय आमचा नवीन mixer Bajaj build for life.
जुना आत आहे का? हा.
हा जुना आहे, हा जुना आहे. हे घ्या बिल. काय त्यांनी भलतंच काहीतरी नाव सांगितलं ना त्यांनी. मिलिटरी सिरीज, हा ते काय लिहिलंय त्याच्यात, मिलिटरी सिरीज,
कुठे घेतलं तू? डीमार्टमध्ये घेतला?
विजय सेल्स.
हा विजय.
पाणी द्या त्यांना.
फायनल बिल आहे.
हा, जेवूनच जा आता, जेवायला चाललेत तू.
जेवण झालं. Thank you. जेवण आपलं सकाळी असतं.
हा का?
तिथून निघलं की भिवंडीवरून येतो ना एक.
अच्छा, भिवंडीवरून येतं काय?
राहायला डोंबिवलीमध्ये आहे.
अच्छा, ते सगळं पिकअप बिकअप सगळं काय?
सकाळी तिकडून जाऊन जेवण येतो आम्ही. मग 2-3ला घरी.
होय.
पण तिकडून घेतला होता का?
नाही नाही, हा आपण उमेशनगरवरून घेतलं.
नाही? हा, तो याचा.
आता ते रिप्लेस घेऊन जाऊन हा ठेवणार आहे. नंतर हा आम्हाला अनबॉक्स करताना व्हिडिओ काढायचाच आहे.
रिप्लेसमेंट.
रिप्लेसमेंट, हो रे हो. अरे हलका आहे,
नको नको, तिला नको, तिला नको.
अरे हलका आहे. अरे, कराटेला काय कसा जातो मी?
ए घाबरे.
अरे हलका आहे, खरंच हलका आहे.
नको, तिला नको.
उचला उचला, हलका आहे, उचला.
हलका आहे.
मग उचललं ना हळूहळू.
कराटेला जातो, वेटलिफ्टिंगला नाही जातो.
तसं नाही, इकडे इकडे इकडे.
अच्छा,
कसा तिला कसा धरायचं ते तर दाखव त्याला. हा.
हा पकडलं नाही हात इकडे बघ, यू, यू, यू.
ए, इकडे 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 इकडे.
ती पण सारखी आहे ना.
चढ.
चल, खाली हात घाल.
हा, एक हात खाली, एक हात, एक हात, दोन्ही हात खाली.
हा, आता दोन्ही दोन्ही दोन्ही.
दोन्ही हात खाली, ती असं पाणी.
बाप रे, जड आहे होई, जड आहे. नाही ना होई, स्ट्रॉंग आहे आमची. ये इकडे उभे राहा. सो फायनली आला नवीन मिक्सर आमच्या घरात, बजाजचा build for life, Bajaj military series, 1000 watt.
त्याचे ते दोन ब्लेड्सवर लाईफ टाईम वॉरंटी.
हळूहळू हळू, हे जड झाला की आगे आगे तिच्याकडे.
वॉरंटी पण आहे 2 दिवस.
हा हा, थांबा थांबा, जेवण झाल्यावर करूया.
पप्पा, अनबॉक्सिंग करूया.
जेव. Thank you, thank you sir. ए, पहिले ताटं घ्या. नाही नाही नाही.
पण मला पहिले अनबॉक्सिंग करायचं पप्पा.
अरे बाबा, पहिले जेवून घेऊया ना. ते कुठे जाणार आहे का आता? नंतर नंतर.
अरे, मला आता अनबॉक्सिंग करायचं ते.
नाही नाही, ते बा आई शिवाय घालायला.
प्लीज यार, प्लीज प्लीज यार पप्पा, प्लीज.
चला चला, पागलगिरी करू नका. चला चला, येडे विना करू नका, चला. आणि फायनली आम्ही जेवायला बसतोय.
मिक्सर फायनली what थोडं कमी करा तुम्ही.
हा ना, आता आम्ही जेवायला बसतोय. आता आम्ही जेवायला बसतोय आणि हे आहे आजचा मेनू. जवळा, चवळी, हे तर बाबा रोजच आहे. डाळ, घट्ट डाळ दिसते. कसली डाळ आहे?
ते वेगळ्या टाईपचं सांबार आहे.
सांबार आहे, सांबार आहे.
सम डिफरंट काइंड, मला माहित नाही, असं पहिल्यांदा बघते.
मला माहित नाही, हे उत्तर द्यायचं नसतं.
अरे म्हणजे, अरे नाही, म्हणजे कसा सांबार आहे, नवीन टाईपचा आहे.
हा.
पहिल्यांदा असं व्हिडिओ बघितला, वेगळा वाटला म्हणून बनवला.
आणि भात. गुड इव्हनिंग मित्रांनो. दुपारभर पाऊस पडतोय, थांबलाच नाहीये. वातावरण पूर्ण थंड झालंय, मस्त झोप लागली. आता परत लॉग इन करतो आता आणि हे अनबॉक्स करून बघायचंय. सो आता ओवी बसली आहे अनबॉक्सिंग करायला. सुरी नीट पकडा, तिला पकडता येत नाही. असं द्या इकडे, द्या इकडे, द्या द्या इकडे. मी त्या तुम्ही आतला काढा, मी हे वरचं काढतो. द्या हळूहळू द्या इकडे बाबा, तुम्ही द्या, तुम्हाला भीती.
अरे पप्पा,
ओपन करा. क्या बात आहे, स्ट्रॉंग आहे रे. हळू हा, एक एक काढा, ते पहिले काढा, तिकडे साईडला ठेवा.
हे
हा, हळूहळू. हा, हे एक एक भांडे येत वाटतं सगळे. ते लास्टला काढलं तरी चालेल. हा, हातात पकडून ठेवा, घट्ट पकडा. हा, ठेवा खाली, खाली ठेवा, खाली. प्लॅस्टिक फाडायची गरज नाही वाटतं. थांबा, ही पडेल.
जरा असं पकडा वरती.
आली आई, आली. थांबा, आई मदत कर. अरे उभी पडेल नाही.
अरे पहिले एक काढ.
अरे ते वॉरंटी कार्ड ठेवून द्यायचं हळूहळू. बापरे, सो असं दिसतं ते बजाज.
हे ह्याच्यात ज्युसर असणार आहे I think. ह्याच्यात ज्युसर असणार.
हो, मग हे खोलूया.
ओवीने बरोबर ओळखलं का?
बरोबर.
सगळे भांडी आहे. पाच का, 1 2 3 4, 4 भांडी येतात. आणि हे काय
कसं भांडी?
मिक्सर, हे ज्युसर आहे, ज्युसर.
मिक्सर,
ज्युसर हा ज्युसर आहे.
हा ज्युसर आहे.
हा,
बाबा हा ज्युसर आहे.
ह्याच्यामध्ये आपण ऑरेंज ज्यूस पण बनवू शकतो.
हो, हळूहळू. ते फिरवाय, नाही फिरव.
फिरवायचं.
पप्पा, म्हणजे जे सगळं जे थिक थिक आहे ते त्याच्यात जाणार, बाकी ते सगळं नरम नरम आहे ते बाहेर येणार.
हो ना, शी कसं बोलताय, ठीक ठीक आहे, जरा नरम नरम ज्यूस
अरे ज्यूस बाहेर आहे ना,
ज्यूस बाहेर येणार आणि ते तसं थिक
बाहेर.
स्वतः बाहेर जाईल.
थिक असतं ना ते.
मला ऐकतानाच कसं तरी वाटलं, ठीक ठीक आत जाणार, नरम नरम बाहेर येणार.
तसं पण हे काय
जा जा, मम्मीला द्यायचं ते हळद. मम्मीला आता वाटायचं आहे ना, हळदी कुंकू लावायला सांगा. चला लावा लावा.
लावू?
हळदी पण, हळदी हळदी, हा बस. स्वतःला पण लावा, लावाय रे. अरे खरं असं लावायचं बघू. <laughs> पुसू नका.
थांबा थांबा ना, इकडे लावलं मी.
नाही, बरोबर लावलं, बरोबर लावलं, मस्त, चांगलं लावलं, मस्त. हा बरोबर. चला, बाहेर नाही जाते, बाहेर नाही जाते, बाहेर नाही जाते म्हटलं फिरायला.
हा, काय चिखल झालाय पाऊस यार. काय तर काय गेलो असतो.
एवढं मस्त पाऊस पडतोय.
हा, पाऊस मस्त आहे पण बरं वाटतं नाही बसून, काय वाईट आहे.
नॉर्थचा पाऊस इकडे आता दख्खनला आलाय.
चांगलं आहे, चांगलं आहे, पण बरं वाटतं ते.
तिकडे नॉर्थ मध्ये धुमाकूळ घालून आलाय. हा ना, सकाळी ना, नंतर गेला तो पाऊस.
मस्त. सकाळी पण नंतर गेला गेला
आता आभाळ एकदम जुलै ऑगस्ट सारखं वातावरण झालंय बघ.
नाही आपण. हा, सप्टेंबर पण पडणार वाटतं.
जुलै ऑगस्ट सारखं वातावरण झालंय. मला सोडून बघताय. बघितलं? कुठला पिक्चर बघताय बोला होई?
महाअवतार नरसिंह.
नरसिंहा आणून दिलाय मी त्यांना. हे बघा, HD चांगलं आहे आतापर्यंत.
माहित दाबून टाकलं.
बॅक टू बॅक मीटिंग्स होत्या, खूप बिझी आहे, पण ठीक आहे. आता हा व्लॉग एंड करतो, पण त्याआधी कारण त्यांनी मिक्सर वापरलेला आहे आणि त्यात ऑब्व्हियसली आमचं फेवरेट एव्हरी संडेला बनतं ते डोस्याचं पीठ दळलेलं आहे. खूप मस्त चालतोय मिक्सर. आणि आता दोघे आतमध्ये बसून पिक्चर बघतायत नरसिम्हा. मला कधी बघायला मिळतोय माहित नाही, बघूया, वेळ नाहीये. पण I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.